मुंबईमध्ये झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण मुंबईतील कॅम्पियन स्कूलमध्ये झाले. बिशप कॉटन स्कूल शिमला तसेच न्यूयॉर्क शहरातील रिव्हरडेल कंट्री स्कूलमधून त्यांनी आपले शिक्षण पूर्ण केले. 1959मध्ये त्यांनी कॉर्नेल विद्यापीठातून ॲक्टिव्ह मध्ये पदवी प्राप्त केली. कैलासवासी रतन टाटा यांनी जवळपास 156 वर्षाची उज्ज्वल परंपरा असलेल्या टाटा उद्योग समूहाला खऱ्या अर्थाने 21व्या शतकात आणले आणि टाटा ही नाममुद्रा त्यांनी जगभर नेली. भारतरत्न JRD टाटांसारख्या अत्यंत प्रतिभाशाली उद्योगांकडून टाटा समूहाची धुरा सन 1991 मध्ये रतन टाटांकडे आली. जग उदारीकरणाच्या उंबरठ्यावर असताना रतन नवल टाटा टाटा समूहाचे अध्यक्ष झाले. विमान वाहतूक, पोलाद, जीवनावश्यक वस्तू, वीज निर्मिती, मोटर निर्मिती, इलेक्ट्रॉनिक, दळणवळण, सौंदर्य प्रसाधने, हॉटेल्स, संशोधन क्षेत्र अशा अनेक विविध क्षेत्रामध्ये टाटा उद्योग समूहाला रतन टाटा यांनी उत्तुंग स्थान निर्माण करून दिले. टेटले हे ब्रिटिश चहा निर्मिती कंपनी, कोरस ही अँग्लो डच पोलाद निर्मितीची कंपनी तसेच जॅग्वार लँड रोवर ही ब्रिटिश अलिशान मोटार निर्मिती कंपनी टाटांनी अधिग्रहित करून जागतिक उद्योग क्षेत्रात भारतीय कंपन्यांना जागतिक स्तरावर मानाचे स्थान मिळवून दिले. एकीकडे औद्योगिक विश्वात एकाहून एक अशी यशाची शिखरे गाठत असताना रतन टाटा यांनी व्यावसायिक नीतिमत्तेचे कठोर पालन केले. धनिकांनी स्वतःसह समाजाचे विश्वस्त मानावे ही शिकवण त्यांनी कटाक्षाने अंमलात आणली. परिणामात सार्वजनिक आणि धार्मिक संस्थांना त्यांनी भरपूर सहाय्य केले. रतन टाटा केवळ उद्योगपती नव्हे तर ते जगभरात त्यांच्या सामाजिक कार्य व देशप्रेमासाठी सुद्धा ओळखले जात होते. आपल्या संपत्तीतील 60% जास्त हिस्सा त्यांनी सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य क्षेत्रासाठी दान केले आहेत.
मुंबईतील टाटा सामाजिक विज्ञान संस्था, हैदराबाद येथील इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सेस अशा अनेक संस्थांच्या उभारणीसाठी टाटांनी मोलाचे वाटा उचलला आहे. मुंबईतील IIT, अमेरिकेतील कॅलिफोर्निया विद्यापीठ, ऑस्ट्रेलियातील न्यू साऊथ वेल्स विद्यापीठ अशा अनेक नामवंत शिक्षण संस्थांना रतन टाटा यांनी सढळ हाताने मदत केली. करोना महामारीच्या काळात देशाची अर्थव्यवस्था कठीण स्थितीतून जात असताना रतन टाटांनी 1,500 कोटी रुपये दान केले. डाव्या हाताने केलेल्या मदत उजव्या हाताला कळू नये आणि उजव्या हाताने केलेली मदत डाव्या हाताला कळू नये इतकी संवेदनशीलता रतन टाटा यांनी आयुष्यभर जपली. सामाजिक दायित्व कसे जपावे याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे रतन टाटा हे होते. नैतिकता आणि उद्यमशीलता याचा अपूर्व संगम असलेल्या रतन नवल टाटा यांना अनेक सन्मानांनी गौरविण्यात आले होते. भारत सरकारने सन 2000 मध्ये त्यांना पद्मभूषण, सन 2008 मध्ये पद्मविभूषण पुरस्काराने गौरवले होते. महाराष्ट्र शासनाने सन 2023 मध्ये त्यांना महाराष्ट्र उद्योगरत्न पुरस्कार प्रदान केला होता. जगातील अनेक संस्थांनी त्यांना विविध पुरस्कार प्रदान केले होते. इटली सरकारने Order of Merit Grand Officer तर जपान सरकारने Grand Cordon of the Order of the Rising Sun हा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केले होते. अशा या देशप्रेम, धाडस, सेवाभावी वृत्ती, शास्त्रीय दृष्टिकोन, असीम नेतृत्व, निष्कलंक चारित्र्य, सभ्यता अशा सर्व गुणांचा समुच्चय असलेल्या उद्योग महर्षी बुधवार दिनांक 9 ऑक्टोबर 2024 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी मधुकर काशीनाथ पिचड यांचा जन्म 1 जून 1941 रोजी अहिल्यानगर जिल्ह्यात अकोले तालुक्यातील राजूर येथे झाला. त्यांचे शिक्षण BA पर्यंत झाले होते. कैलासवासी पिचड यांनी अखिल भारतीय आदिवासी परिषदेचे अध्यक्ष, अकोले तालुका एज्युकेशन संस्था तसेच राजूर आदिवासी उन्नती सेवा मंडळाचे विश्वस्त म्हणून कार्य केले होते. त्यांनी अगस्ती सहकार साखर कारखाना, अमृत सागर दूध संघाचे संस्थापक संचालक म्हणूनही उत्तम कार्य केले होते. त्यांनी आदिवासी समाजाच्या उन्नतीसाठी विशेष योगदान केले होते. कैलासवासी पिचड हे अकोले पंचायत समितीचे सभापती तसेच अहिल्यानगर जिल्हा परिषदेचे सदस्य होते. ते सन 1980, 1985, 1990, 1995, 1999, 2004, 2000 व 2009 असे 7 वेळा महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते. त्यांनी आदिवासी विकास, पशुसंवर्धन, दुग्ध व मत्स्य व्यवसाय, परिवहन, वने इत्यादी खात्यांचे मंत्री म्हणून उत्तम कार्य केले होते. ते सन 1995 ते 1999 या कालावधीत महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्ष नेता होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे शुक्रवार दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी रोहिदास चुडामण पाटील यांचा जन्म 13 जून 1940 रोजी जळगाव जिल्ह्यात चाळीसगाव तालुक्यातील हिरापूर येथे झाला. त्यांचे शिक्षण BE पर्यंत झाले होते. कैलासवासी पाटील यांनी जवाहर शिक्षण संस्था व शिवाजी विद्याप्रसारक शिक्षण संस्था याची स्थापना करून अनेक माध्यमिक विद्यालये, वैद्यकीय तसेच अभियांत्रिकी व तंत्रनिकेतन महाविद्यालये सुरू केली. त्यांनी धुळे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, धुळे जिल्हा दूध उत्पादक व कृषी पूरक उद्योग संघ, इंडियन फार्मर्स फर्टिलायझर्स कोऑपरेटिव्ह संस्था, जवाहर शेतकरी सूत गिरणी, जवाहर कुक्कुटपालन सहकारी संस्था, जवाहर विणकर व हातमाग सहकारी संस्थेचे संचालक म्हणून उत्तम कार्य केले होते. धुळे जिल्ह्यातील अनेक सहकारी तसेच शैक्षणिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. कैलासवासी पाटील सन 1978, 1980, 1990, 1995, 1999 व 2004 मध्ये धुळे जिल्ह्यातील कुसुंबा मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते. ते सन 1986 ते 1990 या कालावधीत महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य होते. त्यांनी कृषी, महसूल, गृह, कामगार, ग्रामविकास, पाटबंधारे, गृहनिर्माण, पशुसंवर्धन तसेच संसदीय कार्य अशा विविध खात्यांचे मंत्री म्हणून उत्तम कार्य केले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी दुःखद निधन झाले.
बाबा जियाउद्दीन सिद्दीकी यांचा जन्म 30 सप्टेंबर 1958 रोजी मुंबईतील बांद्रा येथे झाला. त्यांचे शिक्षण पदवीपर्यंत झाले होते. बाबा सिद्दीकी यांनी बाबा ऑर्गनायझेशन ऑफ सोशल सर्व्हिसेसची स्थापना करून अनेक समाज उपयोगी उपक्रम राबविले. मुंबई उपनगरातील अनेक गरीब व होतकरू विद्यार्थ्यांची शिक्षणाची सोय केली. मुंबई उपनगरातील अनेक सामाजिक व सांस्कृतिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. सन 2000 ते 2004 या कालावधीत महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरणाचे ते अध्यक्ष होते. बाबा सिद्दीकी हे सन 1997 ते 1999 या काळात मुंबई महानगरपालिकेचे सदस्य होते. ते सन 1999, 2004 व 2009 असे 3 वेळा वांद्रे पश्चिम मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते. त्यांनी सन 2004 ते 2008 या कालावधीत कामगार, अन्न व नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण तसेच अन्न व औषध प्रशासन खात्याचे राज्यमंत्री म्हणून उत्तम कार्य केले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे शनिवार दिनांक 12 ऑक्टोबर 2024 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी वसंतराव बळवंतराव चव्हाण यांचा जन्म 15 ऑक्टोबर 1954 रोजी नांदेड जिल्ह्यात नायगाव येथे झाला. त्यांचे शिक्षण BCom पर्यंत झाले होते. कैलासवासी चव्हाण यांनी एज्युकेशन सोसायटी नायगाव या संस्थेद्वारे प्राथमिक, माध्यमिक शाळा तसेच महाविद्यालये सुरू करून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय केली होती. त्यांनी नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष, नायगाव सेवा सहकारी सोसायटीचे सदस्य, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे सिनेट सदस्य म्हणूनही कार्य केले होते. कैलासवासी चव्हाण यांनी नायगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, नांदेड जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून कार्य केले होते. ते सन 2002 ते सन 2008 या कालावधीत महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य होते. तर 2009, 2014 व 2014 ते 2019 या कालावधीत ते नांदेड जिल्ह्यातील नायगाव मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते. ते 2000 24 मधील लोकसभेवरही निर्वाचित झाले होते. विधिमंडळाच्या अनेक समित्यांवर त्यांनी कार्य केले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे सोमवार दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी ज्ञानेश्वर रावसाहेब पाटील यांचा जन्म 26 नोव्हेंबर 1967 रोजी झाला. त्यांचे शिक्षण MSc पर्यंत झाले होते. कैलासवासी पाटील यांनी परांडा नगरपालिकेचे नगरसेवक म्हणून कार्य केले होते. शिवसेना पक्षाचे परांडा तालुका प्रमुख म्हणून 9 वर्ष कार्य केले. त्यांचा परांडा तालुक्यातील अनेक सामाजिक, शैक्षणिक तसेच सांस्कृतिक संस्थांशी निकटचा संबंध होता. कैलासवासी पाटील सन 1995 व 1999 मध्ये परांडा मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे बुधवार दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी निवृत्ती विठ्ठलराव उगले यांचा जन्म 6 फेब्रुवारी 1930 रोजी झाला. त्यांचे शिक्षण LLB पर्यंत झाले होते. कैलासवासी उगले यांनी बीड जिल्हा सहकारी बँकेचे संचालक म्हणून कार्य केले होते. त्यांनी श्री छत्रपती शिवाजी विद्यालय, बल भीम महाविद्यालय तसेच आष्टी जनता वसतिगृहाचे संस्थापक म्हणून कार्य केले होते. बीड जिल्हा राष्ट्रीय शेतमजूर संघाचे सरचिटणीस, पंजाबराव कृषी विद्यापीठाचे सिनेट सदस्य, आष्टी येथील महात्मा फुले शिक्षण संस्थेचे संस्थापक म्हणून त्यांनी कार्य केले होते. कैलासवासी उगले हे सन 1967 मध्ये बीड जिल्ह्यातील आष्टी मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर तसेच सन 1974 मध्ये महाराष्ट्र विधान परिषदेवर निर्वाचित झाले होते. विधानमंडळाच्या अनेक समित्यांवर त्यांनी काम केले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे सोमवार दिनांक 28 ऑक्टोबर 2024 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी रामकृष्ण रघुनाथ पाटील यांचा जन्म 21 नोव्हेंबर 1943 रोजी जळगाव जिल्ह्यात रावेर तालुक्यातील थोर गव्हाण येथे झाला. त्यांचे शिक्षण BSc पर्यंत झाले होते. कैलासवासी पाटील यांनी जळगाव जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून कार्य केले होते. त्यांनी रावेर तालुका कापूस उत्पादक सेवा सहकारी संघाचे संस्थेचे संचालक, पीक संरक्षण सोसायटी थोर गव्हाण एज्युकेशन संस्था तसेच नागरिक नियोजित बँकेचे संचालक म्हणून उत्तम कार्य केले होते. कैलासवासी पाटील सन 1980 मध्ये रावेर मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे शुक्रवार दिनांक 8 नोव्हेंबर 2024 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी उल्हास नथोबा काळोखे यांचा जन्म 21 ऑगस्ट 1947 रोजी पुणे येथे झाला. त्यांचे शिक्षण मॅट्रिक पर्यंत झाले होते. कैलासवासी काळोखे यांनी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचे विश्वस्त, सुवर्णयुग सहकारी बँकेचे अध्यक्ष म्हणून कार्य केले होते. सन 1974 ते 1985 या कालावधीत त्यांनी पुणे महानगरपालिकेचे सदस्य म्हणून कार्य केले. महानगरपालिकेच्या विविध समित्यांवर त्यांनी कार्य केले होते. कैलासवासी काळोखे हे सन 1985 मध्ये कसबा पेठ मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे शनिवार दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी अर्जुनसिंह पीरसिंह वळवी यांचा जन्म 15 ऑगस्ट 1951 रोजी नंदुरबार जिल्ह्यात तळोदा तालुक्यातील झिरी येथे झाला. त्यांचे शिक्षण MSc पर्यंत झाले होते. कैलासवासी वळवी यांनी झिरी ग्राम पंचायतीचे सरपंच, तळोदा पंचायत समितीचे सदस्य, तळोदा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, सोरापाडा विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक म्हणून उत्तम कार्य केले होते. आदिवासी समाजाच्या आर्थिक आणि शैक्षणिक प्रगतीसाठी त्यांनी प्रयत्न केले होते. कैलासवासी वळवी सन 1985 मध्ये तळोदा मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे बुधवार दिनांक 13 नोव्हेंबर 2024 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी हरिराम आत्मारामजी वरखडे यांचा जन्म 6 जुलै 1948 रोजी गडचिरोली जिल्ह्यातील जोगी साखरा येथे झाला. त्यांचे शिक्षण मॅट्रिक पर्यंत झाले होते. कैलासवासी वरखडे यांनी सुरुवातीस जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षक म्हणून सेवा केली. जिल्हा परिषद शिक्षक कर्मचारी पतसंस्थेचे ते संचालक होते. शिक्षकी पेशात असताना झाडीपट्टी रंगभूमीच्या माध्यमातून त्यांनी अनेक भूमिका साकारल्या. कैलासवासी वरखडे हे सन 1990 मध्ये आरमोरी मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे शनिवार दिनांक 2 नोव्हेंबर 2024 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी सीताराम भिकाजी दळवी यांचा जन्म 18 मार्च 1945 रोजी मुंबईमधील दादर येथे झाला. त्यांचे शिक्षण MSc पर्यंत झाले होते. कैलासवासी दळवी यांनी शिवसेना पक्षाचे उपविभाग प्रमुख तसेच संपर्क प्रमुख म्हणून कार्य केले होते. सन 1992 मध्ये ते बृहन्मुंबई महानगरपालिकेचे सदस्य म्हणून निर्वाचित झाले होते. मुंबईतील अनेक सामाजिक सांस्कृतिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. कैलासवासी दळवी सन 1995 मध्ये अंधेरी पूर्व मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी विजय उर्फ अप्पा दत्तात्रय साळवी यांचा जन्म 23 मार्च 1931 रोजी रत्नागिरी येथील झाडगाव येथे झाला. त्यांचे शिक्षण BA पर्यंत झाले होते. कैलासवासी साळवी यांनी रत्नागिरी नगर परिषदेचे सदस्य म्हणून उत्तम कार्य केले होते. त्यांनी रत्नागिरी विभागीय ST कामगार सेनेचे अध्यक्ष म्हणून कार्य केले होते. त्यांनी रत्नागिरी शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणूनही आपल्या सामाजिक कार्याचा ठसा उमटवला होता. रत्नागिरीमधील अनेक सामाजिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. कैलासवासी साळवी सन 1995 मध्ये राजापूर मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे मंगळवार दिनांक 10 सप्टेंबर 2024 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी हरिश्चंद्र देवराम चव्हाण यांचा जन्म 25 डिसेंबर 1951 रोजी नाशिक जिल्ह्यात सुरगाणा तालुक्यातील प्रतापगड येथे झाला. त्यांचे शिक्षण BA पर्यंत झाले होते. कैलासवासी चव्हाण यांनी प्रतापगड ग्रामपंचायतीचे सरपंच, नाशिक जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून कार्य केले होते. त्यांनी <clears throat> Malgavhan आदिवासी सेवा सहकारी संस्था, महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी महामंडळाचे संचालक म्हणून उत्तम कार्य केले होते. कैलासवासी चव्हाण सन 1995 मध्ये सुरगाणा मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते. ते सन 2004, 2009 व 2014 मध्ये लोकसभेवरही निर्वाचित झाले होते.
संसदेच्या तसेच महाराष्ट्र विधिमंडळाच्या अनेक समित्यांवर त्यांनी कार्य केले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे गुरुवार दिनांक 14 नोव्हेंबर 2024 रोजी दुःखद निधन झाले. सन्मान्य सदस्यांनी स्तब्ध उभे राहून शोक प्रस्ताव संमत करावा अशी विनंती आहे. ओम शांती. सन्मान्य सदस्यांनी शोक प्रस्ताव संमत करण्यात आला आहे. प्रस्तावाची एक प्रत व विधिमंडळाचे स्मृतिपत्र शोकाकुल कुटुंबियांकडे पाठवण्यात येईल. घोषणा करायची गरज. विधानसभा कामकाज सल्लागार समितीची बैठक. घोषणा संपू दे ना.
सगळ्या जे कैलासवासी आमदार जे आहेत आपले, ज्यांचा आत्ता आपण शोक प्रस्ताव इथं मांडला, त्यांना तहसीलदार, तिथला पोलीस अधिकारी अशा या सन्मानाने तो आपलं ते प्रमाणपत्र आपलं विधिमंडळाचं त्यांना जावं अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या होत्या. तिथलं स्थानिक कोणी आमदार असतील आत्ताचे, त्यांच्या थ्रू ते जावं अशा पद्धतीची एक सूचना आपण दिली होती. त्याची अंमलबजावणी होत नाही असं निदर्शनास येतं, ती प्रॉपर व्हावी.
आपण दिलेल्या माहिती संदर्भात योग्य कारवाई केली जाईल.
अतिशय चांगली सूचना सन्माननीय नाना पटोले यांनी केली. पण अध्यक्ष महोदय, माझी एक विनंती राहील की सदर शोक प्रस्तावामध्ये कैलासवासी सीताराम भिकाजी दळवी, अंधेरी पूर्व विधानसभेचे आमदार, ते माझे सासरे होते. त्याचा उल्लेख करताना शिक्षणाबद्दल उल्लेख जरा चुकीचा झाला आहे, तो आपण सुधारून घ्यावा, एवढंच माझं म्हणणं आहे. बाकी आपल्या सगळ्यांच्या वतीने माझ्या आणि सगळ्यांच्या श्रद्धांजली आहे. रेकॉर्डवर चुकीचं होऊ नये म्हणून माहिती विनंती.
ठीक आहे, रेकॉर्ड तपासून योग्य ती सुधारणा केली जाईल. विधानसभा कामकाज सल्लागार समितीची बैठक सभागृहाची बैठक संपल्यानंतर लगेच कक्ष क्रमांक 40 येथे होणार आहे. ऊपर ऑन करायला.
मी खालील घोषणा करतो. राज्यपालांना अशी शिफारस करण्याचे ठरले आहे की महाराष्ट्र विधानसभेचे पुढील अधिवेशन सोमवार दिनांक 16 डिसेंबर 2024 रोजी विधानभवन नागपूर येथे घेण्यात यावे. विधानसभेचे अधिवेशन संस्थगित करण्याबाबत घोषणा. सभागृहासमोरील कामकाज आता संपले आहे. राज्यपालांकडून पुढीलप्रमाणे संदेश आला आहे. मी CP Radhakrishnan, महाराष्ट्राचे राज्यपाल, भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 174 खंड 2 उपखंड क द्वारे मला प्रदान करण्यात आलेल्या अधिकारांचा वापर करून याद्वारे सोमवार दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी होणाऱ्या सभागृहाच्या बैठकीच्या समाप्तीबरोबरच महाराष्ट्र विधानसभेचे अधिवेशन संस्थगित करीत आहे. यानुसार विधानसभेचे अधिवेशन आता संस्थगित झाल्याचे मी जाहीर करतो. राष्ट्रगीत.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.